सह्याद्री न्यूज नेटवर्क चॅनेलमध्ये आपले स्वागत आहे. पुरंदर व पुणे जिल्हा तसेच महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करून सबस्क्राईब करा. राजकीय, कला, क्रीडा, साहित्य, शिक्षण, आरोग्य, सामाजिक, धार्मिक क्षेत्रातील ताज्या बातम्या पहा फक्त आपल्या सह्याद्री न्यूज नेटवर्कमध्ये.
वाघापूर, खानवडी, हिवरे, भिवडी, भिवडी, गराडे, परिंचे, आंबोडी, जवळार्जुन, सोमुर्डी, पारगाव, गुरोळी, सिंगापूर, माहूर, मांढर, थापेवारवाडी, आस्करवाडी, भोसलेवाडी या ग्रामपंचायतींना दोन हजार दहा नंतर एकदाही नागरिकांचा मागास प्रवर्ग हे आरक्षण आलेले नाही.
सोमर्डीला दोन हजार दहा ते दोन हजार पंधरा ओबीसी महिला आरक्षण.
एक मिनिट,
वाघापूरला आहे ना साहेब, दोन हजार दहा ते पंधरा नागरिकांचा मागास प्रवर्ग स्त्री आहे सर.
एकच मिनिट, एकच मिनिट.
विशाल एक एक होत्या, एक एक घ्या.
ओगा वाघापूरला दोन हजार दहा ते पंधरा होतं, बरोबर आहे. आमचं तेच म्हणणं आहे. दहा ते पंधरा नंतर तुमच्यासाठी आमच्यासाठी दहा, म्हणजे दहा ते पंधरा नंतर त्याच्यानंतर आलं नाही, पंधरा ते वीस ला आलं नाही आणि वीस ते पंचवीस ला आलं नाही. या ग्रामपंचायतीत या वीस
पण दहा ते पंधरा महिलेचं आलेलं आहे, म्हणजे आमच्यासाठी आरक्षण महिला झालेलं आहे.
होतं. हो, येस येस, त्याच ग्रामपंचायती वीस परत क्लिअर करतो. या वीस ग्रामपंचायती जी मी आज वाचल्या त्या दहा ते पंधरा ओबीसी होत्या त्या ठिकाणी, परंतु पंधरा ते वीस, वीस ते पंचवीस या दरम्यान ओबीसी नव्हतं त्या ठिकाणी.
परत एकदा सर रिक्वेस्ट एक होती की परत एकदा यादी वाचली.
हो, वाचतो वाचतो. रिसे परत एकदा क्लिअर करतो. ह्या ज्या ग्रामपंचायती मी वाचतोय या ठिकाणी दहा ते पंधरा ओबीसी होतं, परंतु त्यानंतर म्हणजे पंधरा ते वीस, वीस ते पंचवीस ओबीसी नव्हतं. त्या या लिस्ट आहे. रिसे, कोथळे, पूरपोखर, वाघापूर, खानवडी, हिवरे, भिवडी, गराडे, परिंचे, आंबोडी, जवळार्जुन, सोमुर्डी, पारगाव, गुरोळी, सिंगापूर, माहूर, मांढर, थापेवारवाडी, आस्करवाडी, भोसलेवाडी.
आपल्याला मी अगोदर सांगितल्याप्रमाणे ठेंगरेवाडी, शिंदेवाडी कलेक्टर साहेबांच्या आदेशाने वागदरवाडी ही आतापर्यंत न मिळालेल्याने दोन हजार नंतर एकदाही न मिळालेल्या सात ग्रामपंचायती नाझरे सुपे, शिवरी, वाल्हे, खळद, पिंपळे, साकुर्डे, कोंडे अशा पद्धतीने या नऊ आणि दोन हजार पाच नंतर एकदाही नागरिकांचा मागास प्रवर्ग न आलेल्या कोडीत खुर्द, सोनोरी, पिंपरे खुर्द, बेलसर, रात, जेऊर, वीर, भिवरी, भांडेश्वर, देवडी, बोपगाव अशा वीस ग्रामपंचायती या आपल्याला डायरेक्ट नागरिकांचा मागास प्रवर्गासाठी आलेल्या आहेत. आता जे वीस निवासल्या दोन हजार दहा नंतर एकदाही नागरिकांचा मागास प्रवर्ग आरक्षित नसलेल्या रिसे, कोथळे, कुरपोखर, वाघापूर, खानवडी, हिवरे, भिवडी, गराडे, परिंचे, आंबोडी, जवळार्जुन, सोमुर्डी, पारगाव, गुरोळी, सिंगापूर, माहूर, मांढर, थापेवारवाडी, आस्करवाडी, भोसलेवाडी याच्यापैकी पाच ग्रामपंचायती आपल्याला नागरिकांचा मागास प्रवर्ग यासाठी चिठ्ठ्या काढायच्या आहेत. काही डाऊट नसेल तर आपण प्रोसीड करूया. ज्यांच्या ग्रामपंचायती त्यांना डाऊट पाहिजे, बाकीच्यांनी प्रोसीड करू.
हॅलो सर, मला एक विचारायचं होतं की सुजित राणे जवळार्जुन.
नाव सांगा आपलं कृपया. येस.
एकोणीसशे पंच्याण्णव पासून नागरिकांचा मागास प्रवर्ग यासाठी महिलेसाठी, ओबीसी महिलेसाठी आरक्षण अजून झालेलं नाहीये. नागरिकांचा मागास प्रवर्गामध्ये दोन एकोणीसशे नव्याण्णव आणि दोन हजार नऊ ला आरक्षण पडलेलं आहे, पण ओबीसी स्त्री जे आपण म्हणतो पन्नास टक्के आरक्षण आहे, तर ओबीसी स्त्रीसाठी एकोणीसशे पंच्याण्णव पासून अजून आरक्षण नाहीये. त्याच्या आधी पण नाहीये आणि नंतर पण नाहीये.
पंच्याण्णव होतं ना तुमचं पहिलंच फिमेल होतं, ओबीसी फिमेल.
नाही, ओ पंच्याण्णवला पंच्या
तुमची ग्राम सुरुवातच ओबीसी फिमेल पासून झाली.
तिथून म्हणजे दोन हजार पासून पुढे नाहीये.
नाही आता आहे ना चान्स. आणि ओबीसी जनरल असल्यावर आपण महिलांना पण उभं करू शकतो त्याच्यामध्ये. असं
बरोबर आहे, पण पन्नास टक्के आरक्षण असल्यामुळं तुमच्याकडूनच आलं तर
नसलं ते कंपल्सरी आहे, नसलं तरी आपलं म्हणजे हे दाखवून आपण करू शकतो उभं.
नाही नाही उभं करू शकतो, पण तुमच्याकडूनच आरक्षित झालं सीट महिलेसाठी तर चांगलं आहे.
ते माझ्या हातात नाही ना.
बरोबर.
चला आपण प्रोसीड करूया. चिठ्ठ्या घ्या, ड्रॉ जे काढायचे आहेत आपल्याला त्या चिठ्ठ्या घ्या. मी दाखवतो तुम्हाला चिठ्ठ्या. इथं चार कॅमेरे चालू आहे, तुम्ही शूटिंग पण बघू शकता, पण आम्ही काही करणार नाही. पोरं पोरं ऐका ना, रिसे असे करायचे.
अशी करायची, अशी करायची, लक्षात आलं? मधून करायची, अशी रबर लावा, रबर लावा. पूर पोखर, वाघापूर, खानवडी,
ह्या चिठ्ठ्यात बदल होणार, मागच्या वेळेच्या चिठ्ठ्यात बदल होणार ना.
हिवरे, भिवडी, गराडे, परिंचे, आंबोली, जवळार्जुन, सोमुर्डी, पारगाव,
ग्रामपंचायत कशाला?
गुरोळी,
विमानतळात जाणारे गाव कशाला घेतलं?
सिंगापूर,
नाही, तुम्ही उठा, तुम्ही उठा ना.
माहूर,
ते सात गाव कशाला घेतलं?
मांढर,
ग्रामपंचायत राहणार का म्हणायचं?
थापे वारवाडी, आस्करवाडी, भोसलेवाडी. या ज्या वीस चिठ्ठ्या आपण काढ टाकणार आहोत त्याच्यापैकी पाच चिठ्ठ्या आपण काढणार आहोत की ज्याच्यामध्ये नागरिकांचा मागास प्रवर्ग हे आरक्षण निश्चित होणार आहे. त्यानंतर आपण महिलांसाठी वेगळे नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला त्याची प्रोसिजर मी सांगेल.
कॅमेरा का बघा.
मध्ये राहू द्या, सेंटरला बंद राहू द्या.
हलवा.
यार बंटी हलव ना ते.
तुम्ही हलवू शकता, कोणी येऊन, आमचं काही ऑब्जेक्शन नाही.
ते सिरियल
नाव सांग.
नाव सांग बाळा.
देवीदास कोटरे. पिशवी का ते हे बघ, तर ट्रे घ्यायची, ट्रे मध्ये टाकायला पाहिजे त्या, किंवा मग हा त्याच्यातून काढी एक काढून टाका. काढ उघड
झाकण उघड.
त्यात ते बंद कर. भिवडी. भिवडी हे नागरिकांचा मागास प्रवर्गासाठी सध्या आरक्षित झालेलं आहे. सह्या इकडे या रे एकदा. सह्या घे दोन तीन लोकांची. ये बाळा ये. नाव सांग. एज किती तुझं? आठ. एकच. खानवडी.
मग ते जागेवरच राहिले जागे खानवडीचं जागेवर राहिलं. पण पहिली ती सुट्टी आली खानवडीची. नागरिकांचा हा नागरिकांचा मागास प्रवर्गासाठी.
ये रे बाळा, नाव सांग.
आमच्या काय घेतात पत्रकार या कोपऱ्यातला एक जाणार नाही. एखाद्या ग्रामपंचायत कोर्टात गेलो यांचं काय
पूर पोखर.
ना ना बदलते का त्यातलं? होय ना ना पहिले ते काय बदलते का? होय. चिठ्ठ्या बदलणार ना.
नेक्स्ट घे. हॅलो व्यवस्थित
नागरिकांचा मागास प्रवर्ग.
काढ बाहेर. वीस साली जनरल हे आरक्षण होतं. सोनोरी त्या ठिकाणी जनरल आरक्षण होतं, सॉरी जनरल होतं, आरक्षण होतं, जनरल होतं. पोंडेला जनरल फिमेल सर्वसाधारण स्त्री हे आरक्षण होतं. पिंपरे खुर्दला सर्वसाधारण, नाझरे सुपेला सर्वसाधारण, शिवरी अनुसूचित जाती महिला, बेलसर अनुसूचित जाती, वाल्हा अनुसूचित जाती, राख अनुसूचित जाती स्त्री, जेऊर अनुसूचित सॉरी सर्वसाधारण महिला, खळद सर्वसाधारण, वीर सर्वसाधारण महिला, भिवरी सर्वसाधारण, पिंपळे सर्वसाधारण महिला, पांडेश्वर सर्वसाधारण, साकुर्डे सर्वसाधारण, देवडी अनुसूचित जमाती, बोपगाव सर्वसाधारण, वागदरवाडी सर्वसाधारण आणि खेंगरेवाडी शिंदेवाडीला कलेक्टर साहेबांनी ओबीसी फिमेल हे आरक्षित केलेलं आहे. भिवडी मागच्या वेळेस म्हणजे दोन हजार वीस ला सर्व सॉरी अनुसूचित जाती महिला, खानवडी सर्वसाधारण महिला, पूरपोखर सर्वसाधारण, आंबोडी सर्वसाधारण, गुरोळी सर्वसाधारण महिला. आता ज्या ठिकाणी मागच्या निवडणुकीत महिला होत्या तर त्या ठिकाणी आता ओबीसी सर्वसाधारण हे थेट जाईल आणि ज्या ठिकाणी जनरल होतं म्हणजे कुठल्याही प्रवर्गाचं जनरल होतं त्या ठिकाणी आपल्याला चिठ्ठीद्वारे महिलांसाठी चिठ्ठी, ओबीसी महिलांसाठी चिठ्ठी काढावी लागणार आहे. तर या पद्धतीने पोंडे सर्वसाधारण महिला असल्यामुळे त्या ठिकाणी ओबीसी सर्वसाधारण गेला आहे. त्यानंतर शिवरी अनुसूचित जाती महिला असल्यामुळे ओबीसी सर्वसाधारणसाठी गेलेला आहे. राख अनुसूचित जाती महिला असल्यामुळे नामाप्र सर्वसाधारणसाठी गेला आहे. जेऊर सर्वसाधारण महिला असल्यामुळे या ठिकाणी ओबीसी सर्वसाधारणसाठी गेलेला आहे. त्यानंतर वीर सर्वसाधारण महिला असल्यामुळे ओबीसी सर्वसाधारणसाठी गेलेला आहे. पिंपळे जनरल फिमेल म्हणजे सर्वसाधारण महिला असल्यामुळे ओबीसी साठी गेले आहे. खेंगरेवाडी शिंदेवाडी हे कलेक्टर साहेबांच्या आदेशाने सर्वसा ओबीसी महिला यासाठी राखीव झालेला आहे. भिवडीला अनुसूचित जाती स्त्री असल्यामुळे त्या ठिकाणी जे आहे तर ओबीसी साठी गेलेलं आहे, ओबीसी सर्वसाधारणसाठी ते गेलेलं आहे. खानवडीला सर्वसाधारण महिला असल्यामुळे त्या ठिकाणी ओबीसी सर्वसाधारणसाठी थेट गेलेला आहे आणि गुरोळी सर्वसाधारण महिला असल्यामुळे ओबीसी सर्वसाधारणसाठी ते गेलेलं आहे. अशा पद्धतीने दोन तीन चार सहा सात आठ नऊ नऊ ठिकाणी जे आहे तर ते ओबीसी सर्वसाधारण हे झालेलं आहे.
चिठ्ठीत होतं म्हणायचं.
उर्वरित आणि एक जे आहे तर कलेक्टर साहेबांनी आपल्याला ओबीसी फिमेल डायरेक्ट राखीव ठेवल्यामुळे नऊ आणि एक दहा, उर्वरित ज्या पंधरा ग्रामपंचायती आहेत आपल्याला एकूण तेरा जागा ह्या ओबीसी महिलांसाठी द्यायच्या होत्या. त्यापैकी एक जागा ही ऑलरेडी मान्य जिल्हाधिकाऱ्यांनी खेंगरेवाडी शिंदेवाडी ही ओबीसी महिलेसाठी दिलेली आहे. आपल्याला बारा जागा ह्या काढायच्या आहेत त्या पंधरा ग्रामपंचायती, त्या ज्या आहेत कोडीत खुर्द, सोनोरी, पिंपरे खुर्द, नाजरे सुपे, बेलसर, वाल्ला, खळद खळद, त्यानंतर भिवरी भिवरी, पांडेश्वर, साकुर्डे, देवडी, बोपगाव, वागदरवाडी, पूरपोखर, आंबोडी या ग्रामपंचायतीमधून बारा ज्या आहेत त्या चिठ्ठ्या आपल्याला काढायच्या आहेत ओबीसी महिलासाठी. चिठ्ठ्या घ्या.